जय जय ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वरी ग्रंथातील अध्याय तेराचा आज आपण सविस्तर सार म्हणजेच अर्थ पाहूयात. नमस्कार ज्ञानेश्वर भक्तांनो, आज आपण ज्ञानेश्वरीतील असा अध्याय ऐकणार आहोत जो आपल्याला एकच प्रश्न विचारतो, मी नक्की कोण आहे? मी हे शरीर आहे का? मी माझे विचार आहे का? की मी या सगळ्यांचा साक्षी आहे? अध्याय तेरा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. हा अध्याय आपल्याला देह आणि आत्मा यामधला फरक शिकवतो. जो जे बदलतं ते क्षेत्र आहे आणि जे कायम असतं ते क्षेत्रज्ञ आहे. आजचा अध्याय ऐकताना फक्त शब्द ऐकू नका, स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करा. मन शांत करा, श्वास स्थिर करा आणि कृष्णाच्या त्या शब्दाकडे कान द्या जे थेट आत्म्याशी संवाद साधतात. चला तर मग मी कोण या प्रश्नाच्या सर्वात खोल उत्तराकडे एकत्र प्रवास करूया. लक्ष देऊन ऐका. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. dnyaneswari adhyay तेरा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. हा अध्याय ज्ञानेश्वरीतील सर्वात तात्विक आणि आत्मज्ञान देणारा अध्याय मानला जातो. dnyaneswari adhyay तेरा हा खूप महत्त्वाचा मानला जातो. हा अध्याय का अत्यंत महत्त्वाचा आहे ते आता आपण सविस्तर पाहूयात. आतापर्यंतच्या अध्यायात कर्म, भक्ती, योग, विश्वरूप याचा उपदेश झाला, पण अध्याय तेरामध्ये कृष्ण माणसाला स्वतःची खरी ओळख करून देतात. हा अध्याय एकच प्रश्न विचारतो, मी म्हणजे नक्की कोण? शरीर, मन, बुद्धी की यापेक्षा काही वेगळं आहे, असा प्रश्न इथे पडतो. क्षेत्र म्हणजे काय? देहाची ओळख इथे मिळते. भगवान श्रीकृष्ण सांगतात की हे शरीर म्हणजे क्षेत्र आहे. जसं शेतात पीक उगवतं तसंच या शरीरात सुख उगवतं, दुःख उगवतं, इच्छा उगवतात, विकार निर्माण होतात. म्हणून देहाला क्षेत्र म्हटलं आहे. या क्षेत्रात येतं पंचमहाभूत. पंचमहाभूत म्हणजेच माती, पाणी, अग्नी, वायू, आकाश. अहंकार, बुद्धी, मन, इंद्रिय, विषय, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे सगळं बदलणार आहे. क्षेत्रज्ञ म्हणजे कोण याची खरी ओळख आपण आता करूयात. भगवान श्रीकृष्ण पुढे सांगतात की या शरीराला जाणणारा, सुख दुःख पाहणारा, विचार करणारा जो साक्षी आहे तो म्हणजे क्षेत्रज्ञ.
हा क्षेत्रज्ञ म्हणजे शरीर नाही, मन नाही, बुद्धी नाही, तो म्हणजे शुद्ध आत्मा. फक्त आणि फक्त तो म्हणजे शुद्ध आत्मा. आणि सर्वात मोठी घोषणा म्हणजे सर्व देहांमधील क्षेत्रज्ञ मीच आहे. म्हणजे प्रत्येकाच्या आत तोच एक परमात्मा आहे. खरे ज्ञान म्हणजे काय? कृष्ण फार सुंदर रीतीने इथं स्पष्ट करून सांगतात की खरे ज्ञान म्हणजे काय. ज्ञान म्हणजे फक्त शास्त्र वाचणं नाही. ज्ञान म्हणजे फक्त शास्त्र वाचणं नाही. ज्ञान ज्ञान म्हणजे डिग्री घेणं नाही. खरं ज्ञान म्हणजे नम्रता, अहंकाराचा अभाव, अहिंसा, क्षमा, साधेपणा, गुरुसेवा, शुद्ध आचार, इंद्रिय निग्रह, निस्वार्थपणे कर्म करणे. जो माणूस हे गुण जगतो तोच खऱ्या अर्थाने ज्ञानी आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. अज्ञान म्हणजे तरी काय? जो माणूस फक्त देहालाच मी समजतो, त्याच्यामध्ये मीपणा असतो, सुखदुःखात अडकतो, अहंकार वाढवतो, विषय भोगात रमतो, तो अज्ञानात आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. तो कितीही शिकलेला असला तरी त्याला जर वरील गोष्टी येत नसतील, माहिती नसतील तर तो अज्ञानी आहे. ज्ञेय म्हणजे काय? कृष्ण सांगतात, जाणून घ्यायचं अंतिम तत्व म्हणजे परब्रह्मा. ते अनादी आहे, निराकार आहे, सर्वत्र आहे, इंद्रिया पलीकडे आहे, पण सर्व काही व्यापून आहे. ते पाहतं पण करत नाही, ते जाणतं पण गुंतत नाही. प्रकृती आणि पुरुष या अध्यायातील महत्त्वाचा भाग म्हणजे प्रकृती. प्रकृतीमध्ये देह, मन, गुण हे येतं. पुरुष, आत्मा, साक्षी. प्रकृती कर्म करते, पुरुष फक्त पाहतो, पण अज्ञानामुळे आत्मा स्वतःला कर्ता समजतो आणि बंधनात अडकतो. बंधनाचं मूळ कारण ते कृष्ण सांगतात. कृष्ण स्पष्ट सांगतात की आत्मा स्वतः शुद्ध आहे, पण प्रकृतीशी संबंध आल्यामुळे तो सुखदुःख भोगतो. गुणांशी आसक्ती हेच जन्म मरणाचं कारण आहे. मुक्ती कशी मिळते ते भगवान श्रीकृष्ण इथं आपल्याला समजावून सांगतात. जो माणूस देह वेगळा आहे, आत्मा वेगळा आहे हे अनुभवाने ओळखतो, तो सुखात अडकत नाही, दुःखात ढासळत नाही, जशी आहे तशी परिस्थिती स्वीकारतो, जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो.
सर्वत्र एकच आत्मा आहे असं भगवान सांगतात. जो माणूस सर्व प्राण्यांमध्ये तोच एक आत्मा पाहतो, तो कोणालाही दुखावत नाही, असा माणूस खऱ्या अर्थाने ज्ञानी आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. अध्याय तेराचा महत्त्वाचा गाभा आपण पाहूयात, म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी अध्याय तेरा मधील पाहूयात. हा अध्याय आपल्याला शिकवतो, मी शरीर नाही, मी मन नाही, मी शुद्ध आत्मा आहे. ही ओळख झाली की भय, दुःख, आसक्ती आपोआप गळून पडतात. समारोप पाहूयात या अध्यायाचा. आत्मज्ञानाची सुरुवात. dnyaneswari adhyay तेरा म्हणजे देहापासून आत्म्याकडे जाण्याचा पूल, अज्ञानातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग. मी कोण या प्रश्नाचं अंतिम उत्तर या अध्यायात आपल्याला मिळालं. हा अध्याय समजला तर आयुष्य बदलायला सुरुवात होते. कृष्ण भक्तांनो, आजच्या अध्यायाने आपल्याला एक मोठी जाणीव करून दिली. हा अध्याय जरी समजला नसेल तरी अजून एकदा पहा, ऐका, म्हणजे तुम्हाला सविस्तर समजेल. आपण शरीर नाही, आपण मन नाही, आपण शुद्ध आत्मा आहोत. सुख येतं आणि जातं, दुःख येतं आणि जातं, पण जो ते पाहतो तो कधीच बदलत नाही. जेव्हा ही जाणीव पक्की होते तेव्हा आयुष्यातली भीती कमी होते, आसक्ती गळून पडते आणि आत शांतता निर्माण होते. जर आजचा अध्याय तुमच्या मनाला थोडं थांबायला लावलं असेल, स्वतःकडे पाहायला शिकवलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत स्वतःला ओळखा, कारण सत्य तुमच्याच आत आहे. जय जय ज्ञानेश्वर, जय श्रीकृष्ण. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी.